माणसांच्या खुराड्यात देव नवा ठाकला आहे. मनामनात आरती त्याची, पैसा त्याचं नाव आहे, पैसा त्याचं नाव आहे. पैशाशिवाय पैशाशिवाय काही चालत नाही, नेहमीच ऐकावं लागतं. पैशाशिवाय काही चालत नाही, नेहमीच ऐकावं लागतं. पैशासाठी कधी स्वतःलाही विकावं लागतं. आज माणसांच्या बाजारात देवालाही भाव आहे. मनामनात आरती त्याची, पैसा त्याचं नाव आहे. आज नातीगोती सगळीच, आज नातीगोती सगळीच क्षणासाठी असतात. आज नातीगोती सगळीच क्षणासाठी असतात. पैसा नसला गाठीला की ती क्षणभरात फिरतात, तीही क्षणभरात फिरतात. आज पैसा बघून आयुष्याची जीवनगाठी बांधली जात आहे. मनामनात आरती ज्याची, पैसा त्याचं नाव आहे, पैसा त्याचं नाव आहे. पैसा नसतो सगळं म्हणून, पैसा नसतो सगळं म्हणून रडता नाही पाहिलं. पैसा नसतो सगळं म्हणून रडता नाही पाहिलं. पैसा नसता जिवंतपणी सडता नाही पाहिलं. आज चलनाविना दुबळे आम्ही, आज चलनाविना दुबळे आम्ही, जीवनही गहाण आहे. मनामनात आरती ज्याची, पैसा त्याचं नाव आहे. ठाऊक आहे तुला मला, ठाऊक आहे तुला मला भरपूर काही अनमोल आहे. ठाऊक आहे तुला मला भरपूर काही अनमोल आहे. हृदयाचा टाहो फुटला की सर्व काही फोल आहे. आज पण आज हृदय पिचून बघितलं, सरणालाही किंमत आहे. मनामनात आरती ज्याची, पैसा त्याचं नाव आहे, पैसा त्याचं नाव आहे. धन्यवाद.